बातमी आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. नमस्कार, मी hukmatmulani. मी तुम्हाला सतत वेगवेगळे विषय, वेगवेगळ्या बातम्या, वेगवेगळ्या ग्रामीण भागामध्ये काय नवीन काय जुनं मी सतत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी आता उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील जागजी गावात आहे आणि जागजी हे गाव जे आहे ना ते खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं आजोळ आहे, त्यांच्या मामाचं गाव आहे. आणि हे तर बॅनर लावलंय. आता ते बॅनर कशाचं लावलंय मी तुम्हाला दाखवणार आहे. तिथं बॅनर लावलेले नागरिक पण आहेत सोबत. मात्र इकडे कॅमेरा दाखवा, इकडं हे जे घर आहे ना, हे हे बघा, हे घर, हे समोर जे घर दिसतंय हे घर खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या मामाचं घर आहे जागजी या गावामध्ये. हे आजोळ आहे त्यांचं. आणि इथं आता एक बॅनर लावलंय, ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं बॅनर आहे. आता लोकसभेची निवडणूक पार पडली, आता आज दोन तारीख आहे, चार तारखेला लोकसभेचा निकाल लागणार आहे. मात्र निकालापूर्वीच हे बॅनर झळकलं इथं जागजी गावामध्ये. खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या मामाचं हे गाव आणि या गावामध्ये निकालापूर्वीच एक बॅनर झळकलं. आता ते बॅनर कशाचं आहे, नेमकं काय आहे बॅनरवर, आपण थेट प्रतिक्रिया बघूया. नेमकं त्या बॅनरकडे जाऊ आपण आणि नेमकं काय त्या बॅनरवर लिहिलेलं आहे, नेमकं काय आहे, आपण त्या बॅनरकडे जाऊ आणि पाहूया तिथं. इथं जागजी गावामध्ये एक बॅनर झळकते आणि ते नेमकं कशाचं बॅनर आहे, काय लिहिलंय, फोटो कोणाच्या आहेत बॅनरवर, आपण एक नजर टाकूया त्या बॅनरवर. हे बघा, इथं छत्रपती शिवाजी चौक असं लिहिलेलं आहे. जागजी गावामध्ये वडाचं झाड आहे इथं आणि वडाच्या झाडाखाली इथं बॅनर लावलंय. आता बॅनरवर ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचा एक फोटो आहे इकडं डाव्या बाजूला आणि दुसरा एक फेटा बांधलेला एक फोटो आहे, त्याला लागून त्यांचाच फोटो आहे. त्याच्यानंतर उद्धव ठाकरे यांचा पण फोटो आहे, वर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आहे आणि स्वर्गीय पवनराजे निंबाळकर यांचा त्या बाजूला फोटो आहे. त्याच्या खाली मोठा भगवा शर्ट आहे आणि त्या भगव्या शर्टमध्ये ओमराजे निंबाळकर यांचा इथं फोटो लावलेला आहे. इथं या बाजूला ओमराजे निंबाळकर यांचा फोटो आहे आणि बॅनर लिहिलेला आहे. आता बॅनरवर काय लिहिलंय एक त्याच्यावर नजर टाकूया आपण. नेमकं जागजी गावामध्ये खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं हे बॅनर, नेमकं बॅनरवर काय लिहिलंय, फक्त धाराशिवचाच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राचा मनातील लोकप्रिय दबंग खासदार असं वर लिहिलेलं आहे. त्याच्या खाली ओमराजे निंबाळकर असं लिहिलंय. यांची पुन्हा एकदा खासदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. निवड झाल्याबद्दल अभिनंदन. निकाल अजून लागायचा, चार तारीख यायची अजून, आज दोन तारीख आहे, त्याच्या पूर्वीच हे बॅनर लावलंय आणि खाली शुभेच्छुक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जागजी असं लिहिलंय. तर हे जे लोक आहेत ना, आता हे मंडळी, या मंडळीने बॅनर लावले, नेमकं काय बॅनरचं स्वरूप आहे काय नाही, आपण थोड्या त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. काय सांगाल बरं, इथं बॅनर लावलेला आहे आणि नेमकं काय कसं काय आता निवड अजून आज तर दोन तारीख आहे, चार तारखेला मतमोजणी होणार आहे, त्याच्या अगोदरच हे बॅनर झळकतंय.
याचं कारण असं आहे, मतदार राजाचा जो आत्मविश्वास आहे की आम्ही फक्त मशालीला आणि ओमराजे निंबाळकराला तसंच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी अतिशय आत्मविश्वासानं आम्ही मतदान केलेलं आहे. ही फक्त जागजी गावचीच आत्मविश्वासाची वार्ता नाही, परंतु अख्ख्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस प्रत्येक गावाला आम्ही भेटी दिल्या आणि तिथल्या मतदार राजांना सांगितलं की तुम्ही आजच गुलालाची तयारी करा, परंतु आधी करणं उचित नव्हतं. दोन दिवस दोन दिवस निकालाला राहिलेले आहेत, त्या निकालाची उत्सुकता आणि आमचा आत्मविश्वास ह्याच्यासाठी आम्ही ही बॅनर लावलेला आहे. मतदार राजानं आम्हाला सांगितलं की विरोधकांनी पैशाची भरमसाठ उधळण केली, परंतु त्यांच्या पैशाचा कुठेही उपयोग होणार नाही. त्यांच्या पाच आमदार चालू, दो पाच आमदार माजी आणि दोन माजी खासदार त्यांच्यासोबत होते, तरी परंतु हा विजय जे होणार आहे ओमदादाचा तो नियतीचा विजय होणार आहे.
एवढा आत्मविश्वास आहे तुम्हाला?
आम्हाला आत्मविश्वास शंभर टक्के आत्मविश्वास आहे. आम्ही आज पण गुलाल उधळण्याची आमची तयारी आहे, परंतु तसं करणं उचित दिसणार नाही आणि आमच्या दादांना ती आवडणार नाही. त्याच्यासाठी आम्ही फक्त बॅनर लावून आज
आता हे बॅनर लावले तुम्ही, त्यांच्या मामाला वगैरे कोणाला माहित आहे का?
नाही नाही कुणालाच माहित नाही. ही फक्त मतदारांनी नाही नाही खासदार साहेबांना पण माहित नाही, पण मतदार आणि जनतेनं सांगितलं की आमच्या आत्मविश्वासावर तुम्ही बॅनर लावा.
खासदार साहेबाला माहित आहे का?
आम्हाला काही कोणी मामाने वगैरे किंवा दादाने असं काही सांगितलेलं नाही, ही फक्त मतदारांनी सांगितलं आणि मतदारांनीच बॅनर लावलेला आहे. त्याच्यासाठी आम्हाला आत्मविश्वास आहे. आजचा तर कार्यकर्ते म्हणजे सांगितलं मतदारांनी की आम्ही केलेलं आहे मतदान, तुम्ही आमच्या जीवावर तुम्ही कार्यकर्ते, तुम्ही बॅनर लावा, आणि कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी मिळून आज बॅनर लावण्याचा उपक्रम राबवला आहे.
मतदारांनी कार्यकर्त्यांनी लावले. बरं, काय वाटतं बरं आता तुम्ही बॅनर लावले, काय होईल वाटतं चार तारखेला?
चार तारखेला आम्ही आत्मविश्वासानं आजच आम्ही त्याची तयारी केली ना.
पेढे पण वाटले तुम्ही,
पेढे वाटले, आम्ही लाडू वाटले, आमची तयारी आजपासून चालू झाली ओमदादाच्या निकालाची.
काय म्हणले?
आणि
एक हजार आदले आणून ठेवल्यात उमेदवारी जाहीर झाल्यावर, कारण
हम्म.
एक हजार आदल्या
की ओमदादाचं काम बोलतंय, काम बोलतंय. आज गोपाळ पटेल.
तुमचं काय नाव आहे? हा, तुमचं काय नाव आहे?
माझं विक्रमसिंह देशमुख जाग.
काय बोलत होते तुम्ही?
आम्ही गुलालाची तयारी केलेली आहे, जेसीबी लावलेले आहे, डॉल्बी लावलेले आहे. आमचा आत्मविश्वास जेसीबी आम्ही पाच जेसीबी लावलेत गुलाल उधळण्यासाठी, आणि प्रत्येक गावात आम्ही जाऊन विचारलं तर त्यांनी पण त्यांची तशीच तयारी केलेली आहे.
किती लावला जेसीबी?
अगदी सगळ्या गावामध्ये अशी तयारी झालेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये जेवढा मतदारसंघाचा मोठा एरिया आहे तिथं पण अशीच तयारी सगळी झालेली आहे. आणि ओमदादाच्या बाजूनं निकाल शंभर टक्के लागणार म्हणजे शंभर टक्के लागणार.
होय, काय सांगाल बरं, बॅनर लावलं इथं आता?
बॅनर लावले म्हणजे ते सामान्य मतदाराचा आत्मविश्वासाचा आहे म्हणून ते बॅनर लावलेला आहे आपण. हा, सामान्य मतदाराचा विश्वास ज्या मा- खासदारावर आहे त्याच्यामुळं निकालापूर्वीच हे आमचा उत्साहाचं वातावरण आहे, त्याच्यामुळं सगळ्या कार्यकर्त्यांनी हे बॅनर लावलेलं आहे.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला आता?
हम्म. काय वा- वाटायचं काय, शंभर टक्के नव्हे एक हजार एक टक्का खासदार म्हणून ओमदाला गुलाल लागणार आहे. हे एक काळ्या दगडावरची भगवी रेषा आहे.
अच्छा, काळ्या दगडावरची भगवी रेष, क्या बात आहे, एवढे खात्रीशीर बोलायलेत कार्यकर्ते.
हा हा, हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
बॅनर लावलं इथं, काळ्या दगडावरची भगवी रेष. आणखीन पुढे नेमकं बघूया इकडं काय चाललंय. होय, बॅनर लावलं इथं.
जागजी गावामध्ये रात्री आम्ही दहा वाजता बॅनर लावलेला आहे. विजय तर निश्चित आहे. ज्या दिवशी उमेदवारी फायनल झाली त्या दिवशीच विजय निश्चित झालता, परंतु ओमराजे दादा निंबाळकर यांनी आम्हाला म्हणजे खात्री पूर्ण सांगितलेली आहे की आपण निवडून तर येणारच आहोत. मग त्याच्यामुळे आम्ही रात्री लावले आणि तीन बॅनर म्हणजे ही झालेले आहेत, संध्याकाळी ती पण लावणार आहोत आम्ही. आणि डॉल्बीचा विषय सगळाच आहे.
किती बाय कितीच बॅनर आहे?
हे सोळा बाय वीस आहे.
बर, एवढी खात्री आहे तुम्हाला आता?
हा, खात्री शंभर टक्के आहे आणि गुलाल तर आम्हीच उधळणार आहोत. हा, अख्ख्या महाराष्ट्रात बी आ, कुठली जागा येईल म्हणलं तर पहिल्या दिवसापासून खासदार ओमदादा निंबाळकर यांचंच नाव आहे.
होय होय, बॅनर लावलं इथं
हम्म.
आहे, विजय आहे नक्की. शंभर ओम दादा.
कोणाचा? काय कारण आहे बरं?
नाही, प्रत्येक गावातून प्लसच आहे.
हम्म
ज्या गावात जाईल तिथं प्लस म्हणून सांग.
बरं, आता हे त्यांचं आजोळ आहे, त्यांच्या मामाचं घर पुढंच आहे इकडं आणि बॅनर इथं लावलंय.
हा,
आजोळ आहे त्यांचं, मामाच्या गावातलं बादशाचं प्रेम काय वाटतंय का?
हो आहे की, आहे आहे, हो आहे.
आहे ना? बर, मग काय वाटतं आता पुढं कसं नियोजन आहे आता?
आहे, आता बघू निकाला दिवशी ठरवू.
कमीत कमी तीन ते चार लाख मत, आ, तीन ते चार लाख हजार काय ते लाख मताने ओमदादा फिक्स निवडून येणार आहे
आता.
होय हो,
आणि कायमस्वरूपी खासदार म्हणूनच राहणार.
हो, ही जनतेची पोच पावती आहे.
तुम्ही पण होता का बॅनर लावायला?
हो, ही जनतेची पोच पावती आहे. दोन दिवस आधी आम्ही बॅनर लावलेला आहे निकालाच्या आधी. हे म्हणजे काय मतदान जी काय काय झालेलं आहे जागजी गावात आणि आजूबाजूच्या गावातून, त्याची ही पोच पावती आहे म्हणायचं. ओमदादावर जे प्रेम आहे त्याच्यासाठी आम्ही दोन दिवस आधीच बॅनर लावलेला आहे निकालाचा.
बघा, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं हे आजोळा यांच्या मामाचं गाव आहे आणि या गावामध्ये आता एक बॅनर झळकलंय. आता हे बॅनर लावलेलं आहे. आता चार तारखेला मतमोजणी होणार आहे. आज दोन तारीख आहे. दोन तारखे दिवशी तिथं त्यांच्या आजोळामध्ये त्यांच्या मामाच्या घराच्या समोर चौकामध्ये वडाच्या झाडाखाली इथं जागजी गावामध्ये बॅनर लावलंय आणि त्यांचं अभिनंदन सुद्धा करण्यात आलेलं आहे. हे जिल्ह्यामधलं पहिलं बॅनर ओमराजे निंबाळकर यांचं झळकलेलं आहे आणि ते कुठल्या गावात आहे, कोणत्या गावात नेमकं मी तुम्हाला ते ज्या नागरिकांनी हे बॅनर लावलं होतं, ज्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावलंय त्या कार्यकर्त्याची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. अं, काय सांगाल, इथं आर्णी सरपंच आहेत, पेढा खावा. कशाचा पेढा खाताय?
हे होणाऱ्या उद्याच्या चार तारखेच्या विजयाबद्दल खासदाराच्या ओमराजे यांच्या बॅनर लावले आणि ते विजय होतील असं आम्हाला वाटतंय, कारण आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरलो, बघितलं तर बऱ्याच ठिकाणी खासदार साहेबाला मतदान भरघोस झालेलं आहे.
हम्म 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 एवढी खात्री वाटते तुम्हाला?
हो, खात्री आहे, कारण आम्ही बऱ्याच ठिकाणी हिंडलो फिरलो, त्यावेळेस लोकांच्या प्रतिक्रियेतून आम्हाला जाणवलं आणि त्यांचं काम बी आहे, जनसंपर्क आहे, संपर्कातून त्यांचं जे व्यक्तिमत्व जे पुढे भरले त्याच्यामध्ये त्यांचा विजय निश्चित आहे असं मला वाटतं.
बघा, इथं उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार विरुद्ध महाविकास आघाडीचा उमेदवार. महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते ओमप्रकाश राजे निंबाळकर आहेत उद्धव ठाकरे गटाचे, आणि महायुतीचे उमेदवार जे होते अर्चनाताई पाटील यांनी अजित पवार गटामध्ये राष्ट्रवादीकडून घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवली. या दोघांमध्ये टक्कर झाली. मात्र आता ज्या ज्या ह्या जागजी गावामध्ये बॅनर लागलेला आहे ते अभिनंदनाचं जे बॅनर आहे ते ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं बॅनर आहे आणि कशामुळे लावलेलं आहे, काय त्यांचे कार्यकर्त्याची प्रतिक्रिया हे तुम्हाला दाखवलेली आहे.
बातमी आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. विषय कोणताही असो, फक्त TODAY SAMACHAR तुम्हाला बघायला मिळेल. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. वेगळा विषय असेल तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामन खंडू सोबत मी hukmatmulani, जागजी, उस्मानाबाद, धाराशिव. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव विक्रमसिंह देशमुख, जागजी.
बरं, आता इथं बॅनर लावलंय खासदार साहेबांचं, काय नेमका विषय आहे?
हो, हा विषय आहे तो मतदार राजाने आम्हाला जो आत्मविश्वास सांगितला की ओमदादा निवडून येणार, शंभर टक्के येणार, त्याच्यासाठी तुम्ही आजच त्यांच्या विजयाची तयारी करा आणि उत्साह साजरा करा. त्यासाठी आम्ही काय केलं, गाव गावात पेढे आणि लाडू वाटण्याची तयारी सकाळपासून चालू केली आणि ओमदादा निवडून येणार हे मतदार राजानं आत्मविश्वासानं सांगितलं. कारण ओमदादांनी केलेली कामं आणि ओमदादाचा असलेला संपर्क, एक मोबाईल काय करू शकतो तर हा आत्मविश्वास देऊ शकतो, हे आम्ही आत्मविश्वासानं त्यांना सांगू शकतो की जनतेनं दिलेल्या आत्मविश्वासावर आम्ही हा बॅनर निकालाच्या आधी लावलेला आणि त्याचा अतिशय मोठा आनंद आम्हाला त्यांचा आजोळ असल्या कारणानं ह्या गावामध्ये सगळ्यात जास्त मोठा जल्लोष असेल तर जागजीमध्ये असेल. आणि त्याच्यानंतर आम्हाला कोणी असं प्रवृत्त केलेलं नाही किंवा कुठं आम्ही तुम्ही जाऊन बॅनर लावा, मतदारांनी सांगितल्यानंतरच आम्ही कार्यकर्त्यांनी चळवळ उभा केली आणि हा बॅनर लावून घेतला.
बरं, मग काय संदेश काय असेल?
संदेश आमचा विजयाचाच असणार प्रत्येक गावात. प्रत्येक गावात आता ही तयारी झालेली आहे, आमच्या सर्कलमध्ये तर पूर्ण तयारी झालेली आहे.
एवढी खात्री आहे तुम्हाला?
आम आत्मविश्वासच बोलतो आमचा तेवढा. हा, आणि मतदाराचा आत्मविश्वास आणि आमचा आत्मविश्वास आणि दादानी जी केलेला कामाची पावती आहे ती उद्याच्या चार तारखेला अख्ख्या महाराष्ट्राला बघायला मिळेल की सर्वात चार तारखेला सर्वात उच्चांकी मतानं एक नंबरचा खासदार निवडून आला असेल तो म्हणजे ओमराजे निंबाळकर.
काय होईल चार तारखेला? काय नाव आहे तुमचं?
कृष्णा बिट्टा सावंत.
बरं, काय सांगाल बरं, तुमचं बॅनर लावलंय तुम्ही, अभिनंदनाचं बॅनर लावलंय,
ओमदादा ओमदादाचा विजय निश्चित आहे शंभर टक्के.
हा, काय कशावरून काय कशावरून अंदाज सांगा?
प्रत्येक गावात प्लसच आहे. एक हे गाव इथं मायनस, कुठल्याच गावात जिथं जाईल तिथं प्लस.
हम्म, तुम्हाला काय वाटतं बरं आता चार तारखेला काय होईल असं वाटतं?
चार तारखेला विजय निश्चित निश्चित आहे.
कशी तयारी केली आता?
बघू आता काय त्या दिवशी ठरवू. चार आदल्या डॉल्बी जेसीबी मध्ये गुलाल.
कशी कशी तयारी असणार आहे? काय नाव आहे तुमचं?
प्रवीण आगतराव देशमुख.
कोणी लावलंय बॅनर हे?
रात्री आम्ही जागीतील तरुण मित्र मंडळ सगळ्यांनी मिळून रात्री दहा वाजता बॅनर लावलेला आहे. दहा वाजता बॅनर लावला आहे. दादा खा- खासदार होणार आहे ते आम्हाला म्हणजे ज्या दिवशी निवड झा म्हणजे उमेदवारी निश्चित झाली त्या दिवशी विजय पक्का होता. परंतु मतदानाच्या स्वरूपाने जास्तीत जास्त लीड ही कशी मिळेल हे विषय आम्ही धरलेला होता. कमीत कमी चार ते पाच लाख मताने विजय निश्चित आहे ओम दादा.
कुणाचा?
आज रात्री आणि चार पाच बॅनर आम्ही लावणार आहोत.
कशी तयारी आहे?
डॉल्बी लावलेली आहे, जेसीबी आहे, दोन तीन हजार आदल्या आज आणायला जायला लावू आम्ही.
सुधीर सावंत.
बरं, काय बॅनर लावलंय, टी शर्ट लावलंय?
हे बॅनर असं आहे की ओम दादा प्रत्येकाचे फोन घेतात, कामं करतात, त्यामुळे दादाचा निश्चय शंभर टक्के दादा निवडून येणार आहे. त्याच्यामुळे आम्ही बॅनर लावलेला आहे. आणि थोडी खात्री म्हणजे जनतेने आम्हाला खात्री दिलेली आहे तेव्हा हे ओमराजेला एवढं असं म्हणजे ते लोकांचे कामं करतात, लोकांसंपर्क असल्यामुळं त्यांचा निश- विजय निश्चित आहे.
एवढी खात्री कसं काय? हम्म. नाव आहे?
राम आप्पासाहेब पालकर.
बरं, काय विषय आहे? कशाचं बॅनर आहे?
ही ओमदादाच्या निवडणुकीचं बॅनर आहे. हे ओमदादा निवडून आले तर.
आले ना?
हा.
येणार आहे.
अहो अजून चार तारखे, अहो चार तारखेला मतमोजणी होणार आहे.
आलेत. ती चार तारखे जाऊ तिकडं. ही फक्त निकाला फक्त आणि हिथं ओमराजे आणि बीड मध्ये बजरंग बाप्पा तेवढं आले मी संपला. कोणी सरकारी वगैरे तिकडे जाऊ. फक्त माझं एवढी इच्छा आहे की उद्धव उद्धव ठाकरे साहेबाला की आमचं ओमदादाला फक्त मंत्रीपद द्यायचं कुठं म, केंद्रात. तेवढं फक्त ही माझी इच्छा आहे. पाया पडून सांगतो, तिने मला सायकल दिली ओमदादानी. अपंगासाठी ओमदादा काम करते.
तुम्ही काय आपण गाव काय?
अपंग आहे, पाय नाही मला, पाय नाही मला. की मला अपंगासाठी ओमदादानी एवढं काम केलं की कोणीच करू शकत नाही. इथल्या खासदार काय म्हणतात म्हणजे ती काय ती आमदाराची बायको तुळजापूरच्या, ती मग ती राष्ट्रवादी ओळखीत नाही, तिला मतदान कशाला टाकायचं आम्ही?
नाही ते आता मला सांगा, हे जे तुम्ही बॅनर लावलेलं आहे, ते बॅनर लावले, या बॅनर बद्दल काय म्हणता?
त्या बॅनर मध्ये ही आजच माहिती आहे आम्हाला ना निवडून आले म्हणून. मी दादा निवडून येतेच इथं इथं दादा धाराशिवमध्ये बीड मध्ये बजरंग बाप्पा विशेष सोडला पुन्हा.
घेऊन येते. बटला एखादा शर्ट घ्यायचा असला आपण काम तरी काय.
आधी जार घेऊन ये. ते थोबाडला काय झाले? इकडे फोटो काढावे कोणी मारले? कशीच पेड आहे? सांगा.
अहो त्यांना कशाला पेढा तिकडे, कशाचा पेढा आहे सांगा. कशाची पेढे आहेत विचारा की.
कशीच पेड द्यायला पबले तू? त्याला ते तोंडावर मारले बायकून म्हणून दिले.
हो, कशाची पेढे आहेत?
ते नीट झालं ते तोंड म्हणून.
हा थांबा, इथं इथंच वाटा ते बॅनर.
थांबा थांबा, जवळून घे.
बॅनर.
लाडू बिडू व्यवस्थित, लाडूचा शॉट घ्या.
अलीकडे जरा आप्पा, थोडं अलीकडे.